K D M C निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर kalyan पूर्वेत सुरू असलेल्या राजकीय हालचालीमध्ये एका पुणेरी टाईप पार्टीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. प्रभाग क्रमांक बारा मधील एका इमारतीतील घराबाहेर लावण्यात आलेली ही पाटी सध्या परिसरातच नव्हे तर सोशल मीडियावरही चर्चेचा विषय ठरत आहे. या पाटीवर दारावरची बेल वाजवून त्रास देऊ नका, आमच्या घरातलेच नाही तर अख्ख्या बिल्डिंगचे मत केवळ सचिन पोटे यांनाच, असा थेट आणि स्पष्ट तिरकस मजकूर लिहिण्यात आला आहे. विशेष म्हणजे या पाटीवर शिवसेनेची निवडणूक निशाणी धनुष्यबाण ही ठळकपणे रेखाटलेली आहे. त्यामुळे हा संदेश नेमका कोणासाठी आहे हे वेगळे सांगण्याची गरज उरत नाही. पुणेरी पाट्यांची ओळख म्हणजे कोणताही मुलाहिजा न बाळगता मुद्देसूद भाषेत लिहिलेला संदेश. हाच पुणेरी बाणा आता थेट राजकीय प्रचारात उतरल्याचे चित्र kalyan पूर्वेत पाहायला मिळत आहे. डोअर-टू-डोअर प्रचारासाठी येणाऱ्या उमेदवारांना आणि कार्यकर्त्यांना ही पाटी एक प्रकारचा स्पष्ट इशारा देत असल्याचे दिसते. या पाटीची आणखी एक रंजक बाब म्हणजे या पॅनलमधील एका विरोधी उमेदवाराच्या नजरेस ही पाटी पडली. राजकीय स्पर्धा असूनही खिलाडू वृत्ती दाखवत त्या उमेदवाराने या पुणेरी टाईप पाटीचा फोटो काढून थेट सचिन पोटे यांना पाठवला. या घटनेमुळे राजकारणातील सौहार्दाचाही एक वेगळा पैलू समोर आला आहे. दरम्यान या पाटीचा फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून नागरिकांकडून विविध मजेशीर प्रतिक्रिया येत आहेत. कुणी ही खरी पुणेरी स्टाईल असे म्हणत कौतुक करत आहेत, तर कोणी डोअर-टू-डोअर प्रचाराला थेट ब्रेक अशी प्रतिक्रिया देत आहे. एकूणच केडीएमसी निवडणुकीच्या रणधुमाळीत kalyan पूर्वेतील ही पुणेरी टाईप पाटी केवळ सूचना न राहता राजकीय चर्चेचा, सोशल मीडियावरील ट्रेंडचा आणि नागरिकांच्या कुतूहलाचा विषय ठरत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.